महेश आडे यांना न्याय न मिळाल्यास OBC समाजाच्या वतीने मोर्चा काढणार, नवनाथ आबा वाघमारे यांचं वक्तव्य. काही दिवसांपूर्वी दोन तरुण छत्रपती संभाजीनगर रेल्वे स्थानकावरील पिवळ्या बोर्डच्या खाली लघुशंका करताना आढळून आले होते. तिथे एका तरुणाने या लघुशंका करणाऱ्या तरुणांचा व्हिडिओ काढला होता. या प्रकरणी महेश आडे या तरुणाचा मानसिक छळ केल्याचं समोर आलंय. या त्रासाला कंटाळून महेशने आत्महत्या केली होती. या प्रकरणातील आरोपींचा सीडीआर तपासून आरोपींना तात्काळ अटक करण्याची मागणी आता OBC नेते नवनाथ वाघमारे यांनी केली आहे. त्यांनी महेश आडे यांच्या कुटुंबियांची सांत्वनापर भेट घेत ही मागणी केली आहे. OBC समाजाच्या वतीने मोर्चा काढून प्रशासनाला याबाबत जाब विचारणार असल्याचा इशारा देखील वाघमारे यांनी दिलाय.
महेश आडे आज मौजे कनकवाडी तांडा येथे आम्ही महेश आडे यांच्या कुटुंबियांची भेट घ्यायला आलो होतो. खरं तर महेश आडे हा सोशल मीडियाचा बळी ठरलेला आहे. सोशल मीडियाच्या काही लोकांनी त्याला ट्रोल केल्यामुळं आणि त्याची धास्ती घेऊन त्यांनी स्वतः आत्महत्या केली. खरं तर ज्या सोशल मीडियाच्या माध्यमातून जे दोन चार लोक आहेत यांनी कुठेतरी छत्रपती संभाजीनगर बोर्डाच्या खाली त्यांनी लघुशंका केली म्हणून असा व्हिडिओ केला, परंतु महेश आडेने मी ते व्हिडिओ पाहिल्याच्या नंतर त्याच्यात असं निष्पन्न होतंय की त्यामध्ये महेश आडे यांनी लघुशंका सुद्धा केली नव्हती, त्यापूर्वी कोणीतरी लघुशंका केली, परंतु हा तिथपर्यंत नेला. आणि याच्यात असं सुद्धा असू शकतं की महेश आडेला जाणीवपूर्वक तिथं ढकलत नेल्यासारखं आणि महेश आडेला तिथं नेऊन रँगिंग केल्यासारखा असा प्रकार असला पाहिजे. महेश आडेची याच्यात कुठलीही चूक नव्हती. आणि विशेषतः छत्रपती संभाजीनगरचा बोर्ड वर होता, खाली त्यांचे अँगल होते. आणि दुसरी गोष्ट, महेश आडेनी स्वतः माफीनामा सुद्धा व्हिडिओच्या माध्यमातून दिलेला असताना यामध्ये आरोपी जो स्वप्नील देशमुख यांनी वारंवार महेश आडे यांना फोन करून जीवे मारण्याच्या धमक्या, तुझ्या घरी येऊन तुझी धिंड काढू, तुझ्या लोकांना घरातल्या लोकांना मारहाण करू, तुझ्याकडे बघू, अशा धमक्या प्रमुख आरोपी स्वप्नील देशमुख असतील, श्रेयस जाधव असतील, पवनराज जाधव असतील आणि यामधील अजय प्रधान पाटील असतील, राकेश पंडित असतील, सूरज मताने असतील, या सर्व लोकांनी अतिशय त्याला मानसिक त्याचा छळ केला आणि मानसिक छळ केल्यामुळं महेश आडेनं अतिशय मनाला त्याच्या वेदना झाल्या आणि आपल्या कुटुंबियाला सुद्धा याचा त्रास होईल म्हणून त्यांनी आत्महत्येचं तयारी केली आणि स्वतः आत्महत्या केली. आणि ह्या आत्महत्येस प्रवृत्त आणि आत्महत्येस जबाबदार असणारे मी आता सांगितलेले हे सर्व आरोपी आहेत, यांच्यामुळेच त्या महेश आडेनं आत्महत्या केली. ह्या आरोपींना तात्काळ अटक झाली पाहिजे. आणि खरं तर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील कोणीतरी जिल्हा प्रमुख आहे एखाद्या पक्षाचा, त्याचं सुद्धा यांनी त्यांनी सुद्धा ह्या त्यांचा व्हिडिओ टाकल्यामुळं त्याच्या इन्स्टा फेसबुक आयडीवरून व्हिडिओ व्हायरल केल्यामुळं जास्तीत जास्त लोकांपर्यंत गेला आणि लोकांनी महेश आडे यांना शिवीगाळ, जातीवाचक शिवीगाळ असेल, मारहाण करण्याच्या धमक्या दिल्यामुळं आणि ह्या लोकांची आणि त्या जिल्हा प्रमुखाची सुद्धा चॅटिंग समोर आलेली आहे. त्यामुळं ह्या खरं तर ह्या लोकांना तर तात्काळ अटक करावी, परंतु त्या जिल्हा प्रमुखाचे आणि ह्या आरोपींचे सीडीआर तपासले पाहिजे आणि जिल्हा प्रमुखावर सुद्धा कारवाई झाली पाहिजे, तरच आमच्या महेश आडे त्या महेश आडेंच्या अतिशय गरीब असणाऱ्या कुटुंबाला न्याय मिळेल आणि आमच्या भटक्या विमुक्त असणारे ऊसतोड कामगार करणाऱ्या कुटुंबातील महेश आडे अतिशय शिक्षण घेणारा तरुणाचा हे खरं तर यांनी नाहक बळी घेतलेला आहे. या लोकांना तात्काळ अटक झाली पाहिजे, या लोकांना कठोर शासन झाली पाहिजे, अन्यथा आम्ही OBC समाजाच्या वतीने मोठा मोर्चा काढू आणि या लोकांना जाब विचारणार, प्रशासनाला जाब विचारण्याचं काम करू.